दगडी दिवा आता सणाला तरी लोक वापरतात आवर्जून. हे ट्रेंडिंग आहे. रुखवतासाठी कोणाला जर पाहिजे असेल तुम्ही इथे बिंदास येऊ शकता.
हो,
स्क्रीनवरती आपण पत्ता दिलेला आहे छोटस.
ते 700ला आहे पाटावर.
700ला ते रेट पण सांगतात. जाती मिळतात नाही अशी आहेत बघा, मोठ्या साईजची पण जाती मिळते तिथं.
हा,
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता आपण मंडईमध्ये आलेलो आहे. मंडईपाशी आपल्याला एक दगडी वस्तू नाही का, खलबत्ते, जात, वरवंटा, झालीवरती ठेवण्यासाठी, गिफ्ट देण्यासाठी किंवा घरगुती वापरासाठी दगडापासून बनवलेल्या वस्तू इथे मिळतात आणि खूप स्वस्तामध्ये मिळतात. त्यांचा पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि डिस्प्लेला दिसत असेल. आणि चला मग त्यांना जातो विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतंय. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून. मंडळी, आपल्याला आता ते दगडाचे पारंपरिक वस्तू मिळतात त्याच्या ठिकाणी जायचं आहे. तर मंडईपाशी आलोय बघा. हे मंडई मेट्रो स्टेशन गेट नंबर 3 हे भाजी मंडई आहे. त्याच्याबरोबर आपल्याला समोर, त्याच्याबरोबर समोर आहे ना हे बाबू गेनू वाहनतळ, त्याच्या शेजारीचे हे रांगोळीचे दुकान आहे. त्याच्याबरोबर शेजारीचे शॉप आहे. हे दगडापासून बनवलेल्या पारंपरिक वस्तू तुम्हाला इथे मिळतात. त्यांना आता विचारू आपण.
सगळं आहे.
मावशी, तुमच्या इथं दगडाचे कोणते कोणते वस्तू मिळतात हे बनवतात?
खलबत्ते आहे, पाटावरवंटे, जाती आहे, लग्नाला रुखवतीचं सट आहे.
आणि रुखवतासाठी असे छोटे पण मिळतात का?
हा, सगळं छोट छोट पण आहे.
हा, चला मग दाखवा आम्हाला काय काय मिळतं बघा त्यांच्याकडं.
हा, हे सट आहे सगळं लग्नाचं.
हे पूर्ण सेट मिळतो का?
हा, पूर्ण सट मिळतंय. पाटा वरवंटा, छोटा खलबत्ता.
अख्खा सेट कितीला बसतो?
अख्खा सट 1500 सांगून कमी जास्त करून देतो गिराकाला.
ओके, म्हणजे 1500 रुपये सांगून कमी जास्त करून देतात.
हा, तसं एक एक वस्तू 400ला आहे, 350ला आहे, 450ला आहे.
बघा, हे छोटे छोटे वस्तू आहे.
ते मोठं खलबत्ता 550ला आहे.
आणि हे रुखवतासाठी खास करून घेतात लोक.
हा,
रुखवतासाठी कोणाला जर पाहिजे असेल तुम्ही इथे बिंदास येऊ शकता.
हो
स्क्रीनवरती आपण पत्ता दिलेला आहे. मिळतात का?
हो, एक एक पण नेतात.
एक एक पण देऊ शकतात का?
हा, एक एक पण देऊ शकतो.
बघा, हे सिंगल पण मिळतं. हे छोटासा वरवंटा आहे, पाटा वरवंटा. आणि हे जात
जात पण मिळतंय छोट, सिंगल पण देऊ शकतो.
सिंगल पण मिळतात. हे सिंगल कितीला मिळतं?
ते 450 रुपये सांगतो, 350ला फिक्स भाव देतो.
350 रुपये पर्यंत कमी करून देतात.
हा,
आणि छोटे छोटे पहिले बघू आपण, नंतर बघा एक छोटी छोटी गोष्ट. आणि तुळशी वृंदावन आहे. हे कितीला आहे तुळशी?
ते 450ला आहे ते.
450ला. आणि
चूल आहे.
चूल, हे बघा चूल पण आहे, पूर्ण दगडाची चूल आहे.
हा,
हे किती बसते सुरू?
ते पण 450ला आहे.
ओके.
हा, कमी जास्त करून देतो.
आणि पूर्ण सेट घेतला तर 1500 रुपयाला.
1500.
आणि तुम्ही सिंगल पण घेऊ शकता आणि
हा हा, सिंगल पण देऊ शकतो.
सिंगल पण घेऊ शकता आणि पूर्ण सेट पण साईज पण मिळते का?
छोटी हा, लहान मोठी, लहान मोठी, एकदम मोठी साईज पण आहे.
बघा हे छोटी साईज मोठी साईज आहे.
हा, मोठी साईज पण आहे.
वरवंटी जात्याचे बघा छोटे छोटे साईज पण आहे आणि त्याच्यात मोठी साईज पण तुम्ही घेऊ शकता. हे स्वतः ते बनवते तिथं. आणि किती वर्ष झाले तुम्ही हे करता ताई?
आता 40 वर्षाचे जास्ती झालं,
40 वर्ष झाले. बघा 40 वर्ष झाले हे इथं व्यवसाय करतात.
जास्ती झालं.
आजी दिवा दाखव. हे दगडी दिवा आता सणाला तरी लोक वापरतात आवर्जून, हे ट्रेंडिंग आहे. हे कितीला आहे दिवा ताई आजी?
350ला आहे, 300 250 पर्यंत देतो फिक्स.
दगडी दिवा किती डिझाईन भारी आहे. 350 रुपये, पण कमी करून देतात ते. त्याला वाट ठेवायला पण आहे. अजून काय वेगळं आहे का? अजून खलबत्ता दाखवा छोटा तो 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 होय, खलबत्ता पण आहे.
हा, रुखवतीलाच घेऊन जाते ठेवायला.
आणि हे मोठे मोठे खलबत्ते, होय, सान पण आहे इथं. आणि मोठे वरवंटे पण मिळतात, पाटे पण मिळतात इथं, पण जास्त नाही इथं शक्यतो. घरगुती वापरायचे पण आहेत का?
हाय हाय, सगळं आहे.
हा, हे घरगुती वापरायचे. हे मोठी साईज आहे, खलबत्ता आहे, दगडी खलबत्ता. हे कितीला आहे?
ते 550ला आहे,
550 रुपयाला आहे. आणि ह्याला हे
ते 750ला आहे.
याला काय म्हणतात?
ते वडीच्या आकाराचं खलबत आहे.
हा, खलबत्ता आहे बघा. हे छोटस
ते 700ला आहे पाटावर,
700ला. ते रेट पण सांगतात. खलबत्त्याचे किती प्रकार आहे बघा, छोटे छोटे मोठे मोठे साईजचे तुम्ही खलबत्ते घेऊ शकता. सगळ्यात छोटा खलबत्ता कितीला आहे तो?
200ला.
200 पासून चालू आहे.
चूल पाहिजे तुळशी वृंदावन.
पण जाती मिळतात नाही अशी आहेत बघा, मोठ्या साईजची पण जाती मिळते तिथं.
हा,
हे कितीला आहे जातं मोठं?
ते मोठं 3000ला आहे, बारकं 2000.
ओके, म्हणजे ते 3000.
खुटा बिट्टा सगळं बसवलेलं आहे.
पुट्टा बिट्टा सगळं बसवलेलं आहे बघा.
हा, नेलं नेलं दळायचं.
बघा चे रेट बघितलेच. इथं तुम्हाला लग्नाचे रुखवतीसाठी पण ठेवण्यासाठी, शोपीससाठी आणि घरगुती वापरायचे पण सर्व जाते मिळते. त्यांचा पत्ता तुम्हाला स्क्रीनवरती बघितलं असेल तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. तर चला एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.